नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शॉर्ट ट्रिक मध्ये तुमचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असा प्रश्न बऱ्याच वेळा सीटीईटी ला विचारला जातो की काय विचारला जातो बघा, जसं की शंभर के गुणनखंड की संख्या आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी ऑप्शन दिले जातात. तर बऱ्याच जणांना काय होतंय, त्या प्रश्नाचा अर्थच कळत नाही, त्यामुळे त्याचं ते उत्तर काढू शकत नाहीत. तर त्याचा अर्थ असतो की शंभरचे विभाजक किती आहेत ते सांगा म्हणून. तर शंभरचे विभाजक किती आहेत म्हणजे आपल्याला काय करायचं असतं, तर शंभरला कोणकोणत्या संख्येनं भाग जातो हे या ठिकाणी काढायचं असतं. मग प्रत्येक वेळा शंभरला कुठल्या संख्येनं म्हणजे प्रत्येक संख्येनं भाग देऊन पाहणं एवढा वेळ आपल्याला त्या ठिकाणी नसतो. त्यासाठी तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक सांगणार आहे मी. बघा, आधी डिटेल न काढून दाखवते तुम्हाला. जर समजा आपल्याला शंभरचे काय करायचे आहेत, गुणनखंड म्हणजेच विभाजक काढायचे आहेत, तर आपण ते कसे काढणार? तर शंभरला एक न भाग जातो, दोन ने भाग जातो, त्याचबरोबर तीन न नाही जाणार, चार न भाग जातो, पाच न भाग जातो, त्यानंतर दहा न जातो, वीस न, पंचवीस न, पन्नास न आणि शंभर न. म्हणजेच या ठिकाणी मी प्रत्येक संख्येनं भाग देऊन पाहिला आहे आणि मग आपल्याला गुणनखंड म्हणजेच विभाजक किती मिळाले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ मिळाले आहेत. मग आपण काय करणार, तर ऑप्शनला टिक करणार. प्रत्येक संख्या आपण काय करणार म्हणून प्रत्येक संख्येचा पाढा म्हणून पाहणार, प्रत्येक संख्येनं भाग देऊन पाहणार आणि त्यामध्ये खूप वेळ निघून जाणार आहे. तर मग मी काय करणार बघा, शंभरचे अवयव पाडणार. शंभरला आपण पहिल्यांदा दोन न भाग घालूया, म्हणजेच बघा बे पंच दहा, इथं राहिला शून्य, त्यानंतर आणखीन दोन न भाग जातो, बे दोन्ही चार, खाली राहिला एक, बे पंचे दहा. आता पंचवीस ला आपण पाच न भाग घालूया, त्यानंतर बघा किती राहतात, पाचा पाचा पंचवीस, पाचला पाच न भाग घातला म्हणजे इथं एक राहिला. आता काय करायचं आपल्याला इथं, तर बघा दोन ची पॉवर किती आहे, तर दोन किती वेळेस आलेला आहे, तर दोन दोन वेळेस आलेला आहे. आणि पाच किती वेळेस आलेला आहे, तर पाच दोन वेळेस आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी दोनची पॉवर दोन आणि पाचची पॉवर पण दोन आहे. तर आपल्याला काय करायचं, या पॉवर मध्ये एक एक न काय करायची, ऍड करायचं आहे. आलं लक्षात? म्हणजे आता काय झालं बघा, फक्त आपल्याला आता वरच्या पॉवरचा तेवढा विचार करायचा आहे. म्हणजे दोन आणि एक किती झाले, तर तीन गुणिले दोन आणि एक किती झाले, तर तीन, म्हणजेच तीन त्रिक नऊ. अशा पद्धतीनं तुम्ही लगेच लगेच उत्तर काढू शकता. आपलं उत्तर या ठिकाणी काय आलेलं आहे, नऊ आलेलं आहे. या ठिकाणी पण आपण नऊ उत्तर काढलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी आपण पडताळा पण घेतलेला आहे. असंच एक आपण दुसरं एक गणित घेऊन पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, वारंवार सीटीईटी ला असा प्रश्न विचारला जातो की इस इसके गुणनखंड की संख्या क्या है, अशा पद्धतीने एखादी संख्या दिली जाते. जसं की आपण मगाशी शंभर घेतलं होतं, तसं आता आपण साठ घेतलेले आहे आणि साठ के गुणनखंड की संख्या है अशा पद्धतीने आपल्याला ऑप्शन दिले जातात. तर बघा साठ चे विभाजक किती असं त्यांना विचारायचं असतं, तर आपण या ठिकाणी आता डायरेक्टली आपण जी काही मेथड वापरली होती, शॉर्ट ट्रिक वापरली होती, त्या पद्धतीने काढूया. तर अगोदर आपण काय करूया, डिटेल घेऊया आणि त्याच्यानंतर काय करूया, तर शॉर्ट ट्रिकचा वापर करूया.
बघा साठ, साठला कुठल्या कुठल्या संख्येने भाग जातो, तर एक न जातो, दोन न जातो, तीन न जातो, चार न, चार न पण जातो, पाच न, सहा न, सात न जाणार नाही, आठ न जाणार नाही, नंतर किती न जातो, दहा न जातो, बारा पंचे साठ म्हणजेच बारा न पण जातो, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चोक साठ, पंधरा न जातो, वीस एक वीस, वीस दोन चाळीस, वीस त्रिक साठ, वीस न पण जातो, त्याच्यानंतर तीस दोन्ही साठ, तीस न जातो आणि साठ न पण जातो. म्हणजे बघा आपल्याला या ठिकाणी गुणनखंड म्हणजे विभाजक किती मिळाले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. किती मिळाले आहेत, तर बारा मिळालेले आहेत. परंतु आपल्याला या ठिकाणी प्रत्येक पाडा काय करावा लागला, प्रत्येक पाड्याचा विचार करावा लागला. पाडा आपल्याला जर पाठ असेल तर सोपा आहे, परंतु पाडे पाठ नसतील तर त्यापेक्षा अवघड आहे. मग आपण काय करूया, शॉर्ट ट्रिक न बघूया. आता बघा ह्या साठचे विभाजक पाडून घ्या. दोन न भाग दिला, बेत्रिक सहा, त्यानंतर परत दोन न भाग दिला, बे एक बे, खाली राहिला एक, बे पंचे दहा. आता बघा दोन न भाग जाणार नाही, तीन न भाग देऊया. हे आहे ते अवयव पाडत आहे मी बघा. आणि बे तीना पाची पंधरा, म्हणजे या ठिकाणी आता पाच आले, आता पाचला पाच नच भाग जाईल, पाच एक पाच. आता इथं बघा सगळ्यात महत्वाचं ते इथं आहे, म्हणजे आपण इथं काय हे दोन किती वेळेस आलेले आहेत, म्हणजे दोनची पॉवर दोन आहे. तीन किती वेळेस आले आहेत, तर तीन एक वेळेस आलेत, म्हणजे तीनची पॉवर एक. त्याच्यानंतर पाच किती वेळेस आलेत, तर एक वेळेस आलेत, म्हणजे पाचची पॉवर एक. आता बघा जे काही पॉवर आलेली आहे त्याच्यामध्ये एक एक ऍड करायचा, आलं लक्षात. आता बघा दोन आणि एक किती होतात, तीन. आता फक्त पॉवरचा विचार करायचा, दोन आणि एक तीन गुणिले दोन आणि दोन आपले एक आणि एक दोन झाले, त्यानंतर एक आणि एक दोन. आता काय करायचं, यांचा गुणाकार करायचा, तीन दोन्ही सहा आणि सहा दोन्ही बारा, म्हणजे आपलं योग्य उत्तर आलेलं आहे बारा. आपण डिटेलमध्ये पाहिलं तेव्हा पण आपलं उत्तर बारा आलेलंच होतं, म्हणजे आपण पडताळा पण करून पाहिलेला आहे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी.